तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एकदा हक्काच्या youtube चॅनलला आणि मी तुमचा Vinayak Sodekar तुमच्यासाठी घेऊन आलो आहे पुन्हा एकदा नवीन व्लॉग. आजचा आपला व्लॉग असणार आहे थोडा इंटरेस्टिंग असणार आहे, कारण की आज आम्ही भेटतोय म्हणजे कॉलेजचे मित्र आहेत, म्हणजे एफ वायचे, एफ वायपासूनचे आम्ही मित्र आहोत. आता तीन ते चार वर्षांनी, जास्त ना काय जास्ती पाच सहा वर्षांनी भेटतोय. म्हणजे बाबल्याने शादाब ते गावांचे जातील, पण यो दे काय यो आहे nitin Khillare आणि अजून एक मित्र आहे अलिबागमधील तलवली या गावात आम्ही जाणार आहोत आज रात्री पार्टी करायला. पण आज Oreo dark फंटासीनी काय <laughs> तर आज जाणार आहोत आम्ही पार्टी करायला.
Oreo Oreo पार्लेजीची बिस्किट
आणि आजची तारीख आहे ती म्हणजे अठरा तारीख आणि आज भरपूर पाऊस पडला आहे पेनला, पनवेलला पण पाऊस पडला आणि अलिबागला आहे आता मी एक्झॅक्टली अलिबागला आणि खूप विजा चमकतात. बघू आता पार्टी कशी होते. आणि आयतोकत केले म्हणजे आयत्या वेळेत पार्टीचा प्लॅन ठरला आमचा. बघू आता चाललोय गाडीवर, जाऊ तलवलीला आणि करू पार्टीची सुरुवात.
चला सगळं डोळ्या
आणि आता वाजलेत आठ वाजलेत आणि मी आता हे अलिबागला आणि खूप विजा चमकत होत्या. बघू आता पाऊस पडला हे बघा, हे बघा कसले चमकतात रे, पाऊस पडेल वाटते आज. चला आणि आता चाललोय अलिबाग वरून तलवलीला आणि आपला खिल्लारे भाई ड्रायव्हिंग करतोय, समोर देख रे. चिकन भेटल. आणि मित्रांनो आम्ही थांबलेलो चिकन घेण्यासाठी, पण अलिबागला पण पावसाची सुरुवात झाली बहुतेक आणि जोराचा वारा सुटलेला आहे आणि पाऊस पण तुम्ही बघू शकता, दिसतोय की नाही? दिसतोय दिसतोय. सगळ्यांची पलापल चालू झाली आता. ए गाडीला गाडीला बाजूला. बाबल्यान शादाब कुठे आहे? मौसम हाय मस्ताना गर्लफ्रेंड नसताना. अरे मस्ताना कसलं मौसम झालोय खराब. आज का आपली पार्टी होणार नाही मला ते वाटते.
तर आता आलोय चिकनच्या दुकानामध्ये आणि चिकन घेतलंय, तीन किलो चिकन घेतलंय पाच जणांना. जर जमलं, पाऊस पडला नाही, लाकडं बिकडं भेटली आपल्याला तर आपण कौल फ्राय करू आणि बिर्याणी जमली तर करू. बाबल्याने मेहरबानी केली तर बिर्याणी बनवल बाबल्या. तर आपण चिकन तर घेतलेलं आहे तीन किलो आणि खिल्लारे आणि बाबल्या. आता मिरच्या, कोथिंबीर, कांदा, लसूण सर्व जे मटणाला आपल्या मसाले लागणार आहेत ना ते सगळं घेतोय. आणि बाबल्याला कशी सवय आहे नी. हे जा खिल्लारे घे, त्याला मदत कर पटापट, राताली पण घे. आणि अजून पण विजा चमकतात, आम्हाला माहीत नाही आमची पार्टी होईल का नाही, कारण की पार्टी करणार होतो आम्ही प्रणितच्या शेतामध्ये, पण आता सर्व लाकडं पेंडा वगैरे सर्व ओला झाला असेल, त्यामुळे आता प्रणितच्या घरीच पार्टी करायला लागेल बहुतेक तरी. बघू जाऊन तिकडे पाऊस पडलाय की नाही. तर आता आपलं चिकन शिजायला अकरा साडे अकरा वाजतील, तोपर्यंत भूक लागली, तोपर्यंत काहीतरी खायला घेतो दुकानातून, बिकानेरीमधून. हे काय काय घेतलं? फॅप्टी घेऊ मला एक. हा डाल घे आणि शेंगदाणे पण घे. <laughs> अजून काय पाहिजे ते घे, कारण चिकन शिजायला जाम टाइम लागेल. <laughs> काय काय घेतलंस?
बंगाली स्वीट पीस काढून दाखवा.
डाळ चिवडा,
मोठी ही आहे ते साठवाली.
थम्सअप घे नी.
थम्सअप नको मोठा.
हॅप्पी घेतली काय? या लाईट गेली, आईली आईली.
थम्सअप खालचा काय चाललंय? ए फॉर्म नाही, थम्सअप घे ना मोठा एकदम.
हे थांब रे जरा.
आणि बाबल्या बिसलरी घेते, बिसलरी बिसलरी लवर बाबल्या. <laughs> काही आपण गेलो तरी याला बिसलरी लागते.
किती झाले तर लिस्ट पाठी.
तुला पण घे किलो. काय गुलाबजाम बिलाबजाम पाहिजे तुला? इथे खाते मी.
पप्पा पप्पा ये बिया.
नाही तवरे लार नाही, बजेट नाही तवर आपला. <laughs> तर फायनली आपली बिकानेरीमधून शॉपिंग करून झालेली आहे.
दही राहिली.
खायपुरती सामान घेतलंय, बघू
नको इथं नको, मी सांगते डेअरी आहे, डेअरी आहे पुढे, डेअरी आहे.
चिकन होईल तेव्हा होईल.
डेअरी.
हे पैसे भरले. तर मित्रांनो फायनली पोचलोय ते म्हणजे तलवली गावामध्ये. आणि आता मी आहे ते म्हणजे आंब्यांच्या झाडाखाली आणि आता शेतामध्ये आलोय. जास्त काही शेत भिजलाय नाही. आणि तुम्हाला सकाळी इकडचा व्ह्यू दाखवतो मस्तपैकी. आणि सगळे मित्र गेलेत जरा सामान आणायला आणि मी व्हिडिओचे थोडे शॉर्ट राहिलेले ते घेतोय आता. आणि आता कालोख असल्यामुळे तुम्हाला इकडचा व्ह्यू दिसणार नाही नीट, तरीसुद्धा मला जेवढा दाखवता नाही येतो ना तेवढा मी तुम्हाला मस्तपैकी दाखवतो. हे सर्व सामान रेडी आहे आपलं आहे. आणि सकाळी तुम्हाला इकडे दाखवतो काय काय म्हणजे आंब्याची झाडं आहेत, आंब्याची कलमं, हे बघा शिरियाल पण आहे इथं, भाजी आहे, मिरच्या कोथिंबीर पण आहेत. आणि प्रणित भावाचं मी खरंच thanks बोलीन त्याला मनापासून, कारण की त्याने बल्ब लावलाय आणि बल्ब नुसता बल्ब नाही लावलाय, हे बघा ही जी वायर आहे ना त्यांनी ती डायरेक्ट शेतापासून त्याच्या घराकडचा कनेक्शन त्याने आपल्याला आणून दिलंय.
शादाब नाही येणार. तर फायनली सगळे मित्र आलेले आहेत. याला ते तुम्ही वलकीत आहोत बाबल्याला. आणि यो दिसते ना <laughs> यो किल्ला रे. आणि प्रणित भाई जवळ आहे. प्रणितला thank you बोलता, कारण त्याने आवरी मोठी वायर डायरेक्ट घरापासून घरापासून वायर आणली आवरी.
आणि त्याच्यावर
आणि आम्ही म्हणजे कॉलेजचे मित्र, हे सगळे बीकॉम वाले आणि मी बी ए वाले.
अजून एक आपल्यात आहे तो.
अजून एक कॅमेरामॅन तुम्हाला माहीतच असेल, शादाब पठाण, तो कधी कॅमेऱ्याच्या समोर येत नाही.
अरे मी किल्ला काढा दिसता.
चालेल चला, आता मजा मस्ती जाम झाली, आपण डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया.
बाहेर सांभाळा हो.
हे घे. आणि खिल्लारेला काम लावलंय ते म्हणजे आम्ही चिकन द्यायचा शाप धवरे. आणि हे दोघ जण असेच रेले. हे सगळे बसले ना असेच, आणि मला कांदो कापायला ठेवलं यांची. ते आमची मावशी चिकन धवते.
बसलेली पण दाखव सगळी.
इथे बघ नितीन, हास आहे, हसतो फक्त दात दिसतात. आणि हा बघा लंबू प्रणित.
माझ्या जेवढ्या पोरी वर्धा आली बघ त्यातली एक पण
तर मित्रांनो, आता जे हे चिकन आहे ना ते आपण कौल फ्रायसाठी वापरणार आहोत आणि त्याच्यामध्ये टाकणार आहोत आला लसूण पेस्ट, अजून काय टाकायचं आहे, मिर्च पावडर, हळद आणि थोडासा धनिया. धनियाच आहे ना, धनिया
धनिया पावडर,
धनिया पावडर.
पावडर.
आज नाही, आज पण घे.
आणि खिल्लारे आता कांदा कापायचं काम करते.
अरे एवढा कांदा आहे ना,
बास बास ग्रेव्हीसाठी मस्त होईल.
ग्रेव्ही जास्त अशी चिक चिक ग्रेव्ही पाहिजे.
आणि जाम पाणी नाही नको बनवते
बरोबर करताय रे, मी टेन्शन नको घेऊ.
ना तुला नाही ते चिकन करता नाही.
गरिबांचं काय, गरिबांचं काय, हा, काहीतरी वागलं.
गरिबांची पार्टी, तू आईलस ते बरोबर दिसेल.
व्हिडिओ चालू आहे. अरे एक पीस दे घे.
अरे हो मग घेताय तो.
अरे घेते घेते, तुका टेन्शन घेऊ नको.
हे अरे घरगुती मसाला तुमचा.
काला
आणि कौल फ्रायसाठी आपल्याला जे लागणार चिकन होतं ना ते मॅरिनेट करून झालेलं आहे आपलं. आता पंधरा ते वीस मिनिटासाठी आपण असंच ठेवणार आहोत. आणि आता आपण करणार आहोत मस्तपैकी चिकनचा रस्सा.
हे टाकू, हे टाकू, हे टाकू.
हम्म हो ते टाक दोन पॅकेट.
ग्रेव्ही बोल, ग्रेव्ही ग्रेव्ही ग्रेव्ही.
टाक टाक गरम मसाला.
नको थोडं
नाही
Vinayak Sodekar मसाला
वेगळं कशाला पाहिजे.
तर आता कांद्याची आणि टोमॅटोची पेस्ट करायसाठी आपल्याला प्रणितच्या घरी जायला लागेल, कारण की शेतातला मिक्सर अवेलेबल नाही. <laughs>
शेतातला मिक्सर
आपल्याकडे अवेलेबल नाही सध्या.
आणि चिकन आणि चिकन मॅरिनेटसाठी ठेवलेलं आहे आपण.
हे आता वाटेल यात वाटेल ना?
आता वाटत.
लवकरच सुरुवात होईल आपल्या पार्टीला.
अरे मूर्खाचा बाजार आहे, काय चाललंय तुझं?
थांब रे जरा, डोकं नको बोलू.
आता आपलं चिकन शिजायला टाइम लागेल, तोपर्यंत आपण मगाशी जे खायला आणलेलं ते खाऊन घेऊ, कारण की भूक पण लागली. आता साडे अकरा बारा वाजलेत, बाबल्या घसारलोय. <laughs>
त्यात पण टाक कांदा.
आणि प्रणित येतोय, प्रणितचं काम चालू आहे ते म्हणजे टोपाला बुंदारा घ्यायचा. पाणी वत जरासा जास्ती.
विनायकला सगळं येते. विनायक मोठी
नीट घे नीट घे. आणि हा बुंदारा का घेतात म्हणजे तुम्हाला माहीतच असेल, म्हणजे आपला टोप जास्त काला नाही पडावे म्हणून आपण.
क्रेझी फुडी विनायक, क्रेझी फुडी विनायकी.
<laughs> तर फायनली आपली चूल पेटलेली आहे.
तुला
आता सुरुवात करूया आपण चिकन बनवायला.
ए दे.
तेल टाकूया रे बाजूला.
तेल दाखव, तेल कमी टाकायचा बोल.
मस्त भेटली.
आणि बाजूला आपण करणार आहोत इकडे कौल फ्राय.
बास होईल नाही तुला कौल खायला.
ए खिल्लारे प्रणीत, ए खिल्लारे, ओय कौलांजा
जास्त लागेल थोडस. अरे आणायला पण सोबत माणूस पाहिजे ना.
नाही भेटलं ते घरावरचा काल कोणच्या तरी. <laughs> उद्या परत ठेवू धुवून बिवून.
उद्या ठेवू आपण परत.
त्याला आलो चल.
ठीक आहे.
ब्रेड नको, ब्रेड वर आणलं.
अरे घे हे
चिकन मगाशी मॅरिनेट केलेलं, त्याला आपण ओलं वाटण लावायला विसरलो. <laughs> तर आता चिकन करायची सुरुवात केलेली आहे. आणि एक आजची खास गोष्ट म्हणजे आजची रेसिपी मी नाही करणार, आजची रेसिपी बनवणार आहे तो म्हणजे बाबल्या मोठा शेफ आपल्या आलेला आहेत. <laughs> खास मुंबईवरून मागवलेले आहेत मोठे शेफ. बाबल्या, कसं वाटतं शेतामध्ये पार्टी करताना?
असं वाटतं आमची इज्जत करतेस.
<laughs> आवरा बस काय बाबा.
आग ते खतरनाक पेटते रे.
हम्म मस्त शेगडी प्लस चूल. तर आपले कौल फ्रायची पण तयारी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. एका साईडला होते आपले चिकन, तो करतोय प्रणित, आणि बाबल्याला जरासा आराम दिलाय.
आणि कुरुलचा nitin खिल्लारे
आणि <laughs> कुरुलचा nitin खिल्लारे याची I D देतो खाली,
हे बरोबर लिंक मध्ये बायो मध्ये.
इंस्टाग्रामची I D देतो, ज्यांना पाहिजे त्यांची फॉलो करा.
सबस्क्राईब जर ज्याने फॉलो केलं त्याने अनफॉलो करा.
ए करा रे करा, असून दे, कामाचा माणूस आहे, कुठल्या पण कामाला नाही नाही बोली.
कामाचा माणूस आहे आपण.
ए आग लाव, आग लाव.
भांडी भांडी बिंडी घासून दे.
<laughs> ए प्रणित, झाला काय ग्रेव्ही?
अरे फ्लॅश लाईट बंद केली त्याने, आम्हाला
होते होते.
प्रणितचा पण आयडी तू देस सगळ्यांनी.
समजेल. चला
फास्ट कर, नंतर बंद कर, सांगतो.
आणि आपला खिल्लारे nitin खिल्लारे त्याचं काम एकदम अतिशय चोख प्रमाणे पार पाडतोय. डोले फुटले त्याचे धुरल्याने असं मला वाटते. <laughs> प्रणित काय नावाला नुसती डाव फिरतेस का काय?
बंद कर
व्हिडिओ चालू आहे ना.
तो काय करते?
काय रे पिशवी कशाला?
आणि बॅगा बिगा आहेत ना ते वरती लावून ठेवलेत, कारण की शेतामध्ये विंचू साप जाऊन नाही ते माझ्या बॅगमध्ये बसायचा.
माझं स्वेटर बाबा लाख मला.
कसलं सिरियस मध्ये बोल.
आणि यांचा काय मला समजे नाही, पाच पाच मिनिटांनी कुक बदलतात नक्की. <laughs>
बोलतात ना सगळ्यांच्या हातात इथं.
हे जाम काळ झालं रे. नाही बरोबर अजून पाहिजे.
ए शिजू दे अजून जराशी शिजू दे.
नाही बास जायला ते ग्रे हे टाकून
ए कौल तापेच नाही.
तापेल होतो जरा.
काल पण प्रणितने याच्यावर कौल फ्राय केलेला, त्यामुळे कौल काला पडलाय.
चालायचं.
<laughs> हाकलेलो.
गरम झालं, गरम झालं.
टोमॅटोची पेस्ट टाकलेली आहे आपण. आता ही शिजली का याच्यानंतर आपण चिकन टाकून घेऊ.
आणि
अरे हे ना या झाडाला लटकव,
तुझा काढ.
मॅच मारलं तिथं एवढा मोठा ना
या झाडाला लटकव ना.
आंबाचा रामफल आहे.
आणि अचानक जरा लाईटीचा प्रॉब्लेम झालाय, तर प्रणित लाईट लावते. लाव पाणी लागेल नाही लाईट आज. ए आयली आयली आयली.
आता दिसते बरं बादशाह. अरे काय काळ
आपली ग्रेव्ही तर झालेली आहे, आता बाबल्या टाकतोय चिकन.
हा
ए टाक चल प्रणित टाक, मग स्लो टाका ना, ते तेल उडेल,
कसं काय प्रत्येक वेळी उडेल.
एकदम सावकाश.
तुझी स्किन खराब होईल. <laughs> तुझी नाही, तुझी नाही. <laughs>
हे बाजूबाजूला टाकू ना.
त्याच्या डाग उडाल तर दिसणार नाही.
हा टाक, जवळ जवळ टाक, प्रेमाने टाक जरा. हा
ए तेल चाललंय खाली.
जाऊ दे जाऊ दे, जाम आहे बाटली आपल्या जवळ.
काळजी मला हो, काळजी मला पाहिजे.
नाही ते बाटली कमी पडत.
अरे टाक, काय टाकतेस हल्लू हल्लू.
थांब दोन वेगळे
नितीनदा काळजी मला पाहिजे, काळजी मला पाहिजे.
तो बाबल्या बिचार होता धुरातला डोले फोडतो.
विनायक तुझा एकदा मोबाईल मी घरी घेऊन आलो माहितीये काय, तू बॅगेत टाकून कोणतरी ठेवलेला माझ्या.
हो येड खावा मग काय, अरे एक दिवस फोन कोण
हा शिवाय तू नंतर मला आई धावड तू बोलते, मला माहित नाही. अरे बोलतो मी फोन कोणता वाजते बाबल्याने काय कोणतरी टाकलेला.
त्यांगे पण झालो वाघ झाली चिल्ले.
आता आई धावड बोलते माझा मोबाईल घेऊन गेला तो.
तर आपला एका बाजूला मस्तपैकी कौल फ्राय चालू आहे. कौल फ्राय अर्धा शिजलाय आणि त्यांचा अर्धा याने खाल्लाय.
आता तो करपलाय.
आणि आपला रस्सा पण शिजत आलाय.
अर्धा खाल्ला बघितलं जा बोलतोय. चालेल चल बस झालं.
तर आपला कौल फ्राय पण रेडी आहे आणि चिकन पण शिजलेलं आहे.
हे किल्ला हे टाकणार तसं टाक.
आता एका साईडला ठेवलं आपण भात. हो शाला सुटली आहे तू,
प्रणित तिकडनं डाव दे.
ठीक आहे.
ए अंदर सोड ना.
तर आता आपला मित्रांनो सर्व चिकन आहे, कौल फ्राय रेडी आहे आणि आता जेवण घेण्याची सुरुवात झालेली आहे. बाबल्या आधीच बसलो सगळ्यांच्या आधी जेवायला.
बाबला हातात आहे.
खिल्लारेने पण ताट भरून तीनशे रुपये वसूल केलेले दिसतात.
भैयांसारखं घेतलं काय?
<laughs>
ए काय घेतलं रे तू?
भैयांसारखा
मी
तसं नाही खाणार नाही एवढा.
काय
ए त्याला भूक लागली हो.
शक्यच ना.
शक्य नाही ना मग गप्प बस.
ए घ्या रे पोटभर घ्या, जाम आहे.
ती ग्रेव्ही ह्याच्यावर ठेव नाही तर गरम करायला.
नको गरमच आहे ते.
तो देख तो देख कसलं जेवते.
घमेले उठवणार.
ए take one take one start. जेवा जेवा चला. तर सगळी मित्रमंडळी आता आपली जेवायला बसलीत. तर आम्ही पण जेवतोय, तुम्ही पण जेवायला या.
तुझं ताट दाखव. बकासूर.
आणि भूक जाम लागलेली आहे कारण की आता वाजलेत साडेबारा.
त्याला काय समजलं बाहेर बनवलं.
तर मित्रांनो फायनली आपलं जेवण वगैरे सर्व मस्तपैकी झालेलं आहे. आणि आता जेवण झालं आणि नेमका त्या टायमात आलेला आहे तो म्हणजे पाऊस. आता आम्ही चाललोय व्यायामशाळेमध्ये झोपायला. ए झोपायला जागा आहे ना प्रणित?
हाय हाय बघू चल काहीतरी.
जिम मध्ये झोपू आता जाऊन.
ए चाकू होतंय की ते?
हा
ए चला चला, पाऊस झाला जोरात आला पाऊस.
हे चला लवकर.
चला लवकर, थंड थंड लागते.
ए पाऊस आलो चला.
काही राहिला तर राहू दे, उद्या येऊन यायला.
नाही थांब उलटांचं नाही बोर्ड ठेवता बरं मी उलटा.
हे बोर्ड बोर्डाला काहीतरी टाक.
बोर्ड उलटा ठेवतो.
हे तो चिकनचा टोप.
प्लास्टिकची पिशवी पाहिजे मला.
ठीक आहे मग.
चला रे, भिजलो तर थंडी लागेल परत.
हे कलशी घे रे विनायक, कलशी घे.
घेता घेता. तर मित्रांनो फायनली आपलं मस्तपैकी जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही झोपणार होतो प्रणीतच्या घरी मस्तपैकी बेडरूममध्ये, पण प्रणीतच्या घरी पाहुणे आले त्यामुळे आम्ही आता ॲडजस्ट करतोय. ते म्हणजे एक छोटीशी व्यायामशाला आहे प्रणीतच्या घरासमोरच, तिकडे आम्ही रात्रभर झोपणार आहोत आणि सकाळ झाली ना की आम्ही निघणार आहोत आमच्या घरी.
ते झाडू घे रे.
हे देख हे देख, ए बाबा जेवलोस आता, निघ निघ. काय आता करणार, चालेल गे, नुसती चटाई ते नुसती चटाई.
ती चटई.
अरे नशीब तवर तरी आणलास. ए ए ए बाबा बेने याल सगळं, उठ.
हे दाखव वरचं.
<laughs> ए चला हे टाकाय चटाई टाका. हे लाईट लावून अशी ट्रॉफी विफी दाखव नंबरा मारलेली. तर गुड मॉर्निंग मित्रांनो. आणि एक मित्र झोपलाय, दोघं बाहेर गेलेत. आणि नितीन खिल्लारे, तो जो कुरुलचा नितीन खिल्लारे आहे ना, तो भांडी घासायचे म्हणून सकाळी पाचला उठून तो पळून गेलाय. तर आता मी तुम्हाला जाऊन दाखवतो कालच्या स्पॉटवर तिकडचं मस्तपैकी लोकेशन, हिरवगार झाडं, आंब्याची कलम. तर चला जाऊन बघू.
घासत राहा.
<laughs>
कुठली?
तर मित्रांनो तुम्हाला इकडचा आजूबाजूचा परिसर दाखवतो. एकदम निसर्गरम्य परिसर आहे. आजूबाजूला सगळी झाडी झुडपे आहेत आणि फक्त इथे सात ते आठ घरं असतील. प्रणीतचं घर आहे आणि बाजूची चार पाच घरं आहेत, आणखीन दोन तीन असतील बाजूला. तर आता तुम्हाला आपलं ते लोकेशन दाखवतो जिकडे आपण पार्टी केलेली काल रात्री. आणि इकडे आंब्याची कलमं आहेत, आंबे पिकले का येतो आम्ही परत प्रणीतच्या इथे. आणि आता वाजलेत साडेसात. प्रणीतली लवकर उठवलंय आम्हाला, कारण की काल रात्रीची भांडी आता घासायची आहेत अजून. काल रात्री मस्तपैकी जेवण पलापल झाले सगळे. आणि नितीन खिल्लारे व्हिडिओ बघत असशील तू पण, त्याला पलालोस तू. हे सदा बरोबर आहे रे.
काकडी आहे बघ.
आणि हे बघ घोसाळीचा ताना आहे खाली आणि भरपूर घोसाळे आलेले आहेत. हे बाबले दोन तीन आंबे कार आपल्याला मस्तपैकी. मँगो गार्डन आणि हाताजवळ मँगो आहेत आपल्या. कोकणची कैरी. काढ काढ शादा काढ, प्रणीतचं लक्ष नाही काढ. आणि आजूबाजूला सगळीकडे जिकडे लक्ष जाईल तिकडे फक्त आंब्याची कलम आहेत. आंबे पण आयलेन बारीक बारीक हातीन.
आणि इकडे टोमॅटोची झाड आहेत छोटी छोटी. बघा, यांना टोमॅटो पण आलेत. टोमॅटो आहे, तिथे फुलांची झाडं आहेत. आणखीन पुढे काय? ए बाबल्या, काय आहे? ही वांग्याची झाड आहेत. वांगा कोणाला आवडते? वांगा मला ना आवडे अजिबात. हे काय प्रणित?
हे सफेद कांदे, पांढरे कांदे.
पांढऱ्या कांद्यांची छोटीशी शेती प्रणितने आपल्या केलेली आहे. जाम निगा राखते यांची पण.
आणि हे का कुत्रे नको यायला म्हणून साड्या लावल्या.
मग कुत्रा वरणा पण येऊ शकते.
नाही
नाही येत काय त्याला, समजते काय?
तसं
आम्ही कुठे सांगतोय आम्हाला हे केलं ते प्रॅक्टिस करायची आहे मध्ये.
<laughs>
बॉक्स टाईप काय वर बांधायचं.
तर आता आम्ही चाललोय, प्रणित बोलतोय आम्ही क्रिकेट खेळतो ते ग्राउंड दाखवतोय. चाललोय क्रिकेटचं ग्राउंड बघायला. येतो का प्रणित रोज खेळायला क्रिकेट? तर मित्रांनो, एक लहानपणीची आठवण मला इकडे दिसलेली आहे. ही बघा, ह्याला पोपट असे म्हणतात, पोपट. कोणाला कोणाला हे माहीत आहे, कारण की लहान होतो ना तेव्हा हे खायचो आम्ही. तर आता आलोय आम्ही शेतामध्ये क्रिकेट खेळायला. प्लेअर जास्त नाही, पाच जणच आहोत. नितीन असता तर सहा प्लेअर असते. देखो आता कोण मारते किती नाही. और यहाँ पे क्रीज का मुआवजा करते हुए प्रथमेश Sodekar, <laughs> हार्ड हिटर फलंदाज जो कि नवी मुंबई से मंगवाए हैं.
हा हा एडिटर आहे, हा हा एडिटर आहे.
आणि हा आहे आपल्या अलिबागमधील तळवळीमधला प्रणितच्या गावचा ग्राउंड. नंबर नाही, मी बारीक मी पहिला.
हे मोठ्या वाटापासून पाकळा तुझा करा.
आणि ते व्हॉलेंटियर पण आहेत आपल्या इथे दोन, हे बघा,
हे बाबल्या हित नको करू
रामू शामू. और या पहिली गेंद पे एक रन. ए चला, हे सुरुवात करा.
बाई.
घे, पाच जण आले फक्त. घे.
हा हा कोणचा
अं, तू नाही, तू पहिला,
पाहिला देवाचा, पाहिला देवाचा. हा बोल.
तू
हा
तो हा यो मी पहिला, यो बाबल्या, यो शादा, मी कितवा?
शिवम. चल झालं.
तर आता आमच्या मॅचची सुरुवात झाली आणि सिक्स आहे तो म्हणजे तो बाण दिसतोय ना तिथे सिक्स आहे. आणि सहा सहा बॉलची मॅच होणार आहे एक एक ओव्हरची. सहा बॉलामध्ये जो जास्त रन काढेल तो पहिला. मी रेता घे सिक्स वर.
ए पहिल्याच बॉलात गेला, काही नाहीये. आणि हा पहिलाच चेंडू प्रणित. ए घे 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 घे, धाव प्रणित कॅच. अरे शाबाश, <laughs> एक नंबर एक नंबर. पहिल्याच बॉलात आउट जायलो. ए साधा बी चल बाबल्या फिल्डिंगला, तुला खेळताना येते. आणि आता दुसऱ्या नंबरला बॅटिंग करायला आलाय तो म्हणजे आपला प्रणित लंबू. आणि प्रणितला बॉलिंग टाकेल तो म्हणजे आपला शादाब पठाण. शादाब बाई अतिशय उत्कृष्ट असा गोलंदाज. आणि पहिलाच चेंडू वाईट. ओ हो हो हो, यहाँ पे लंबा चक्का मार दिया है पहली गेंद पे शादाब पठान को. प्रथमेश सोडेकर वॉलेंटियर के रूप में खेत में से दौड़ लगाते हुए. कडक शॉट पन्या, बॅट दाखव बॅट दाखव. हा, आणि शादाबला तीन बॉलवर तीन छक्के मारले आहेत प्रणितने. आता चौथा चेंडू बघूया काय होतोय. आया आया, चार सिक्स चार बॉलात. आणि चेंडू जातो तो म्हणजे सीमा रेषा पार.
तर बघू शकता आता Vinayak Sodekar बॉलिंगला आलेले आहेत आणि शादाब पठाण बॅटिंग करत आहेत. शादाब बोलतोय सहा बॉल सहा तरी मारणार आहे. आणि Vinayak Sodekar right round wicket. आणि प्रणित घरत आजचे स्टार. अरे यार कडक बॉल, शादाबला काय बसलेलं नाही. Vinayak Sodekar एक चांगले गोलंदाज म्हणून मानले जातात कोरलाई मधून. अंडर फिफ्टीन मध्ये खेळणारे आणि त्यांना सिक्स मारणारे. आणि शादाब पठाणे खूप दिग्गज आहेत. बघूया.
पहिली मोठ्या मुला मुलांच्या खेळणार आहे.
अरे यार कडक, और ये बढ़िया षटकार शादाब पठान ने लगाया हुआ.
नाही
ए ए तुझा काय इथे, चल तिथे. और Vinayak Sodekar फुल कॉन्फिडेंस के साथ थे, लेकिन शादाब पठान ने एक बढ़िया षटकार मारा है. बरोबर बोलते ना विनायक, काय आहे? Vinayak Sodekarचा तोंड बघू शकता तुम्ही, एवढ्या लांबून दिसणार नाही. आहा बढिया, आउट ना.
कॅच आहे. एक रन आउट बीट कुठंच ना, कॅच आउट फक्त.
आणि आम्ही चेअर गर्ल आणली आहे,
आणि पहिल्याच बॉलला आउट घेतलेला आहे बाबल्यांना.
चेअर गर्ल आणलेली आहे नाचायला इथे. नाच रे.
मस्त बॉलिंग बॉलिंग.
शाबास शादाब.
कसा काय? तर मित्रांनो, पार्टी तर रात्री मस्त झाली, दोन अडीच वाजेपर्यंत कंप्लीट झाली मस्तपैकी. आणि त्याच्यानंतर झोप कमी भेटली, पण भेटली ती मस्त भेटली. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओंसोबत, नवीन नवीन रेसिपींसोबत, नवीन नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय. चला.